नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान अधिक स्वस्त, सोपं आणि कार्यक्षम करण्यासाठी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभागात अभ्यास करण्यात आला. त्यातून यूपीव्हीसी, shednet, एलईडी दिव्यांचा वापर यावर आधारित संरचना अधिक कार्यक्षम ठरत असल्याचं दिसून आलं. खरीपात हिरव्या चाऱ्याची उपलब्धता होत असली तरी वर्षभर हिरव्या चाऱ्याची उपलब्धता करणं ही सामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठीही तशी आव्हानात्मक बाब असते. त्यासाठी अलीकडे हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानावर चारा निर्मितीचे प्रयत्न अनेक शेतकरी करतात. मात्र यात शेडची उभारणी, त्यातील रॅक्स यासाठी लोखंडी अँगलचा वापर केला जातो. हे तंत्रज्ञान अधिक सोपं, स्वस्त आणि कार्यक्षम करण्यासाठी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभागाने अभ्यास केलाय. त्यातून विभाग प्रमुख डॉक्टर सुचिता गुप्ता, राजेश मुरुमकार आणि अजय तळोकार यांनी यंत्रसामग्री, स्ट्रक्चर डिझाईन, बियाणांची निवड, सिंचन पद्धती आदी सर्व घटकांचा विचार करत hydroponic युनिट प्रभावीपणे विकसित केलं. हे मॉडेल अनेक शेतकऱ्यांना निश्चितच मार्गदर्शक ठरू शकतं. आता हायड्रोपोनिक्स म्हणजे काय ते जाणून घेऊयात. तर hydroponic ही मातीविना शेती करण्याची पद्धत आहे. यात फक्त पाणी किंवा पोषण तत्वयुक्त पाण्याचा माध्यम म्हणून वापर केला जातो. बिया अंकुरित करून त्याची थोडी वाढ केली जाते. यात पाण्याचाही पुनर्वापर करणं शक्य आहे. त्यामुळे कमी जागेमध्ये, मर्यादित पाण्यामध्ये व दहा ते पंधरा दिवसात पोषक अशा हिरव्या चाऱ्याची उपलब्धता करणं शक्य होतं. आता याची संरचना उभारणी कशी केली आहे ते पाहूया. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभागाने संरचना म्हणजेच स्ट्रक्चर उभारणीसाठी लोखंडी अँगल ऐवजी तीन बाय दोन बाय तीन मीटर आकाराचं यूपीव्हीसी पाईप वापरलेत. या संरचनेमध्ये fogger system, timer, plastic tray आणि छताला पन्नास ते पंच्याहत्तर टक्के क्षमतेचं शेडनेट बसवलं जातं. ही संरचना उष्णतेचा परिणाम कमी करत आर्द्रता वाढवते. त्यामुळे अशा नियंत्रित वातावरणात बिया अंकुरित होऊन वेगाने वाढतात. आता आपण उत्पादनाची प्रक्रिया जाणून घेऊयात. hydroponic पद्धतीने चारा तयार करण्यासाठी चांगल्या प्रतीचा गहू किंवा मका बियाणं निवडावं. बियाणांची उगवण क्षमता किमान ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक असावी. सुरुवातीला संबंधित बियाणे स्वच्छ धुवून बारा ते चोवीस तास पाण्यात भिजवत ठेवावं. नंतर त्यातील पाणी निथळून चोवीस ते तीस तास गोणीत झाकून ठेवून मोड आणावेत. मोड आलेले बियाणे ट्रेमध्ये पसरवून hydroponic स्ट्रक्चरच्या रॅकमध्ये ठेवावे. बाहेरील तापमानाचा विचार करून दर दोन तासांनी दोन मिनिटे किंवा दर तासाला एक मिनिट या वारंवारतेने फॉगरमध्ये अत्यंत सूक्ष्म थेंबांनी धुके तयार करावं. त्यामुळे शेडमध्ये आर्द्रतायुक्त वातावरण राहतं. प्रति ट्रे दोनशे पन्नास ते तीनशे मिलीलिटर पाणी दररोज लागतं. दहा ते बारा दिवसात वीस ते तीस सेंटीमीटर उंचीचा हिरवा चारा तयार होतो. हा सकस हिरवा चारा जनावरांना दिल्यास त्यांची उत्पादकता नक्की वाढते. आता या तंत्रज्ञानाची वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया. मातीविना केवळ पाण्यावर आधारित व वर्षभर उत्पादन घेणं शक्य आहे. अतिशय कमी पाण्यात हिरवा चारा उत्पादन करणं शक्य आहे. पारंपरिक शेतीतील चारा उत्पादनाच्या तुलनेत पाण्यात ऐंशी ते नव्वद टक्के बचत होते. पारंपरिक चारा उत्पादनाच्या तुलनेमध्ये कमी जागेत कमी मजुरांमध्ये अधिक उत्पादन शक्य आहे. कमी वेळेत म्हणजेच आठ ते दहा दिवसात जनावरांना खाण्यायोग्य चारा उपलब्ध होतो. पोषण मूल्य जास्त व पचायला सोपा चारा आहे. कोरडवाहू किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीही हे फायदेशीर आहे. यामध्ये युपीव्हीसी पाईपचा वापर केल्याने फायदा झालेला आहे, तो कसा ते पाहूयात. संरचना उभारणीत सामान्य शेतकरी एम एस स्टील किंवा जी आय पाईपचा वापर करतात. हायड्रोपोनिक्स तंत्रामध्ये पाणी आणि अधिक आर्द्रता यामुळे माइल्ड स्टील किंवा जी आय पाईपच्या संरचना गंजण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांची सक्षमता कमी होत जाते. नव्याने तयार केलेल्या संरचनेमध्ये त्याऐवजी युपीव्हीसी पाईपचा वापर केला जातो, त्यामुळे सतत पाण्याशी संपर्क राहूनही स्ट्रक्चर सुस्थितीत राहतं. ही संरचना माइल्ड स्टील व जी आय पाईपच्या तुलनेत स्वस्त असून मजबूतही आहे. असं तयार केलेली संरचना हलकी असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी हलवणंही सोयीचं ठरतं. ऊन, वारा व पावसाचा कोणताही परिणाम याच्यावर होत नाही. प्रकाश स्रोत म्हणून एलईडीचा वापर केलेला आहे. हिरवा चारा उत्पादनातील वेळ आणखी कमी करण्यासाठी या तंत्रज्ञानामध्ये प्रकाश हा घटक महत्त्वाचा ठरतो, कारण तो प्रकाश संश्लेषणामध्ये म्हणजे वनस्पतीच्या वाढीवर आणि विकासावर परिणाम करतो. नियंत्रित पर्यावरणीय शेतीसाठी प्रकाश स्रोत म्हणून एलईडीचा वापर करता येतो, मात्र तो अधिक प्रभावी करण्यासाठी विविध रंगांच्या एलईडी प्रकाशासोबत त्यांची तीव्रता आणि योग्य कालावधी निर्धारित करण्यासाठी अभ्यास करण्यात आलाय. त्यातून पंदेकृवी hydroponic स्ट्रक्चरमध्ये गहू व मका हिरवा चारा पिकांचं उत्पादन घेताना रात्रीच्या वेळी बारा तास नऊशे तीस लक्स प्रकाश तीव्रतेचे लाल व जांभळा प्रकाश उत्सर्जित करणारे एलईडी डायोड्स वापरल्यास पिकाची व त्यातील पोषण मूल्यांची वाढ वेगाने होत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करा.